खानापूर विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याची धमक आमदार सुहासभैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्यात आहे, असा नागरिकांना विश्वास आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत सामान्य जनतेच्या ताकदीवरच शिवसेनेचा विजयाचा झेंडा सांगली जिल्हा परिषदेवर आणि खानापूर पंचायत समितीवर फडकेल, असा विश्वास शिवसेनेचा नागेवाडी जिल्हा परिषद गटातील उमेदवार डॉक्टर शीतल अमोल बाबर यांनी व्यक्त केला. त्यांनी नागेवाडी जिल्हा परिषद गटातील अनेक गावात मॅरेथॉन दौरे करत जोरदार संवाद साधत प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी मतदारांशी संवाद साधताना डॉक्टर शीतल बाबर म्हणाल्या, आमदार सुहास भैया बाबर आणि युवा नेते अमोलदादा बाबर यांचे दूरदृष्टी नेतृत्व आपल्याला लाभले आहे. आमदार सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणला आहे. आमदार सुहास भैया बाबर यांच्या पाठपुराव्यामुळे अनेक विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. यापुढेही आमदार सुहास भैया खानापूर मतदारसंघाला निधी कमी पडू देणार नाहीत, हा माझा शब्द आहे. त्यामुळे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन डॉक्टर शीतल बाबर यांनी केले.
अ, मला अ, हे खूप आवर्जून सांगावंसं वाटतं की भाऊंचा जीव म्हणजे ग्रामीण भाग आणि ग्रामीण भागाचा जीव म्हणजे आपले आदरणीय अनिल भाऊ. हे समीकरण आम्हाला आता प्रामुख्याने असं दिसतंय की ज्या घरात जाऊ त्या घरात आशीर्वादांचा आणि शुभाशीर्वादांचेच संकेत आम्हाला सगळीकडे दिसत आहेत. आणि अ, गाव पातळीवरती म्हणा किंवा अगदी अ, तालुका पातळीवरती म्हणा, सगळीकडे अनिल भाऊ आहेत, त्यामुळे अडचण कुठेच नाही आहे. आज मी आणि प्रतिभा आम्ही दोघी साळशिंगे या गावात फिरतोय आणि तुम्हाला अ, आमच्या मागचं पाठबळ दिसतंच आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.